तर नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग असं होणार आहे की आज आपण चालत गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायला. मुंबईमध्ये सर्व जे मोठे मोठे गणपती आहेत त्या सर्वांचं आपण दर्शन घेणार आहेत. आता बघू कोणती कोणती गणपती बघणार आहेत. आता मी तर इथे 3 दिवस अगोदर चालवलं मुंबईला, कारण लाईव्ह होतं.
मी हाय, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Please subscribe, subscribe, subscribe.
आता आम्ही 4 जणच आहेत, रोशन, भाविक आणि राज. कारण आता कॅमेरा आहे, हा कॅमेरा तो आम्हाला मार्केटला सर्व्हिसला द्यायचा आहे, त्यामुळे आम्ही लवकर निघाले. दुसरे आहेत ते आहेत तयारी करायला लागलेत, ते डायरेक्ट आम्हाला CSTलाच भेटणार सर्व. मग आता डायरेक्ट आपण CSTलाच भेटू. तर आता जस्ट फोर्टला पोचलो, आता चालले ते मार्केटमध्ये कॅमेरा सर्व्हिस करायला. पोचलो जस्ट आणि डायरेक्ट बाप्पाचे दर्शन बालवीर फोर्टचा. कॅमेरा वगैरे दिला बघा. <laughs> त्या काकांनी कॅमेराला काकांनी प्रसाद दिला बघा कसा खायला लागलाय. तर पोचलो आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आणि आपली गँग भेटली. तर चालले सर्वजण आता गणेश गल्लीला चालले पहिला मुंबईच्या राजाचे दर्शन घ्यायला. क्राऊड. तर गाईस खूप पाऊस आलाय. पोचलो चिंचपोकळीला. आता चालले मुंबईचा राजा. तर आता बोलतो लालबाग तिकडे बाहेर आणि फ्रुटी आहेत फुकटमध्ये, जिकडे फुकट तिकडे आमची गँग हजर.
त्यामुळे आमचा ग्रुपचं नाव पडलंय खादू गँग.
Brand is brand.
चला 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 लोका, लालबागचा राजाचा.
बोला मोठ्याने बोला, लालबागच्या राजाचा. हे घे पाठवून. तर स्टॉक जमा झाला आमचा. तर पोचलो मुंबईचा राजा. तर आता मुंबईच्या राजाजवळ पोचलो, आरती चालू आहे.
लाईव्हला आलाय बघा, आरती चालू आहे. लाईव्हला आलाय म्हणजे त्याला काय बाहेर आता आरती मुले येऊ शकत नाही, तो थोडा वेळ थांबायला बोललाय बघा. तर गाईस, तो आपला मित्र भेटलाय, त्याने आपल्याला मागून हलवलाय. बॅक साईड म्हणजे तिकडून एक्झिट असेल इकडून. तो दादा आपल्याला घेऊन आलाय.
गंगा निवास येथील बाहेर जाण्याच्या मार्गातून कृपया आपण आपले नातेवाईक अथवा पाहुणे आणू नका.
हा बाहेरचा व्ह्यू.
मुख्य लाईन बाहेर जाण्याचा मार्ग बंद झालेला आहे.
हा दादा तो.
काढू नका.
फुल क्राऊड. आपला दादा. तर आता जस्ट मुंबईत राजाचं दर्शन घेऊन आले, आता बाहेर आलेत, आता चालले परेलचा राजा, परेलच्या राजाजवळ. आता इथे तर खूप म्हणजे खूप गर्दी होती. आता तिकडे गर्दी आहे की नाही ते आपण बघूया. अजून ते आले, हे लोक थोडे मागे राहिले होते, आले. आता परेलच्या राजाजवळ पोचलो. परेलचा राजा. फुल क्राऊड.
ईशान कोणाची, ईशान कोणाची, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
गंगेला आला लो
तर आताच परेलच्या राजाचं दर्शन घेऊन आले. आता पुढे काय माहिती नाही. आता पुढे कुठे चालले आपण?
चिंतामणी.
चिंतामणी. चिंतामणीचा फुल क्राऊड आहे. बघू आता काय कोणाची ओळख आहे की नाही. नरेन मामाने तर केलेला आहे एकाला कॉल, बघू आता तो येतो का. चिंतामणीच्या दर्शनाला VIP line मधून नरेनबाईची ओळख आहे बाई.
का तुम्ही पण
आपले वांदे होते. VIP line मधून आले माझे. चिंचपोकळीचा सर्वांनी उत्सव मंडळ मुंबई.
धक्का देणार आता आता गँग गेली का? आता गँग गेली.
तर आता चिंतामणी दर्शन घेऊन आले आणि लालबागची क्राऊड बघूनच आम्ही लांबूनच नमस्कार केला. तर आता चाललो आम्ही उमरखाडीचा राजा आणि डोंगरीच्या राजाचं दर्शन घ्यायला. लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला खूप म्हणजे खूप गर्दी होती, तर म्हणून त्यासाठी आम्ही लांबूनच दर्शन घेतलं. चिंचपोकळीची पब्लिक, चिंचपोकळी चिंतामणीची पब्लिक.
आता आम्ही पोचलो उमरखाडीचा राजा, देव माझा उमरखाडीचा राजा आहे.
आता बाप्पाचे दर्शन घेतो उमरखाडीच्या राजाचा, मग नंतर डोंगरीचा राजा, मग त्यानंतर काहीतरी खायचा प्लॅन आहे. बघू आता काय भेटते. वाजलेत 2.
वाजले 2.
तर आता उमरखाडीच्या राजाचं दर्शन झालं, आता चालले डोंगरीचा राजा. थोडा पुढे जायचो इथून. डोंगरीचा राजा.
राज.
डोंगरीचा राजा मोरया माझा. मोरे माझे दिली.